Welcome to A I Simplified Learning's special Marathi Grammar course.
तुमचे ए I simplified लर्निंगच्या या खास मराठी व्याकरण Marathi Grammar कोर्समध्ये. मित्रांनो, तुम्ही तलाठी, झेडपी, पोलीस भरती किंवा एम पी एस सी गट क्यू सारख्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हा कोर्स फक्त तुमच्यासाठी आहे. बऱ्याचदा आपल्याला व्याकरणाची भीती वाटते, पण या कोर्समध्ये आपण व्याकरण फक्त शिकणार नाही तर ते समजून घेणार आहोत. सयपैकी सय गुण मिळवण्याचे आपले लक्ष आहे. चला तर मग व्याकरणाची भीती घालवूया आणि आत्मविश्वास वाढवूया.
नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरण कोर्सची उद्दिष्टे पाहणार आहोत.
मित्रांनो, हा कोर्स बनवण्यामागे काही प्रमुख उद्देश आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला तुमची मराठी व्याकरणाची पायाभरणी, फाउंडेशन पक्की करायची आहे. आपल्याला नियम फक्त पाठ करायचे नाहीत तर ते लॉजिक लावून समजून घ्यायचे आहेत. परीक्षेत आता प्रश्नांचे स्वरूप बदलले आहे, त्यामुळे एम सी क्यू पॅटर्नची सवय लावणे आणि ॲक्युरेसीसोबतच स्पीड वाढवणे हे आपले ध्येय आहे. थोडक्यात सांगायचे तर मराठी विषय हा तुमच्या सिलेक्शनमध्ये सर्वात मोठा वाटा उचलणारा विषय बनायला हवा, हेच या कोर्सचे उद्दिष्ट आहे. सिलेबस ओव्हरव्ह्यू, अभ्यासक्रमाची रूपरेषा. व्हिज्युअल सिलेबस लिस्ट, माहिती देण्याच्या स्वरात बोला. आता पाहूया की या संपूर्ण कोर्समध्ये आपण नक्की काय शिकणार आहोत. आपण अगदी बेसिकपासून सुरुवात करणार आहोत. यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे शब्दांच्या जातींचे सर्व प्रकार, त्यासोबतच काळाचे प्रकार, टेन्सेस, लिंग, वचन आणि पुरुष विचार. सर्वात अवघड वाटणारे संधी, संधी आणि समास. समास आपण अतिशय सोप्या ट्रिक्सने शिकणार आहोत. याशिवाय वाक्यप्रकार आणि वाक्यशुद्धी यावरही आपला विशेष भर असेल. थोडक्यात परीक्षेच्या दृष्टीने एकही महत्त्वाचा टॉपिक आपल्याकडून सुटणार नाही. फोर एक्झाम्स कवर्ड. कोणत्या परीक्षांसाठी? Visual list of exams with icons. आत्मविश्वासाने बोला. तुमच्या मनात प्रश्न असेल की सर, हा कोर्स नक्की कोणत्या परीक्षेसाठी उपयोगी आहे? तर मित्रांनो, हा एक ऑल इन वन कोर्स आहे. तुम्ही तलाठी भरती, जिल्हा परिषद, झेडपी, पोलीस भरती, वनरक्षक किंवा I B P S पॅटर्ननुसार होणाऱ्या क्लार्क आणि पीओच्या परीक्षा देत असाल तरीही हा सिलेबस तुम्हाला उपयोगी पडेल. अगदी एस एस सी आणि रेल्वेच्या मराठी माध्यमाच्या परीक्षांसाठीही हा कोर्स तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणजेच काय, तयारी एका कोर्सची आणि फायदा अनेक परीक्षांना. Slide five, teaching method, शिकवण्याची पद्धत. व्हिज्युअल टीचिंग मेथडॉलॉजी पॉइंट्स. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपण शिकणार कसे आहोत? माझी शिकवण्याची पद्धत पुस्तकी नसून प्रॅक्टिकल आहे. वन, मी तुम्हाला अवघड नियम दैनंदिन जीवनातील साध्या उदाहरणांतून समजावून सांगेन. टू, आपण ए I logic वापरून गोष्टी लक्षात ठेवू, जेणेकरून त्या कधीच विसरणार नाहीत. थ्री, परीक्षेत प्रश्न कसा फिरवून विचारला जातो आणि तिथे कोणते ट्रॅप्स, सापळे असतात हे मी तुम्हाला सांगेन. फोर, आणि हो, प्रत्येक टॉपिक संपल्यावर आपण भरपूर एम सी क्यू प्रॅक्टिस करणार आहोत, त्यामुळे समजलं नाही असं म्हणायची वेळच येणार नाही.
Visual benefits list. प्रेरणादायी आवाजात बोला. हा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुमच्यात काय बदल होईल? पहिली गोष्ट म्हणजे तुमची व्याकरणाची भीती कायमची जाईल. तुम्ही प्रश्न पाहिल्यावर गोंधळून जाणार नाही, तर पटकन आणि अचूक उत्तर द्याल. तुमचा आत्मविश्वास इतका वाढेल की मराठी हा विषय तुमचा स्कोरिंग सब्जेक्ट बनेल आणि हाच वाढलेला स्कोअर तुम्हाला तुमच्या ड्रीम पोस्ट आणि सिलेक्शनच्या जवळ घेऊन जाईल. तर मित्रांनो, आता वेळ वाया न घालवता आपण अभ्यासाला सुरुवात करूया. आपल्या पुढील व्हिडिओचा विषय आहे वेजी नाम म्हणजे काय, नाउन्स. यात आपण नामाची व्याख्या, त्याचे प्रकार आणि त्यावर येणारे महत्त्वाचे प्रश्न ट्रिक्ससह पाहणार आहोत. त्यामुळे पुढचा व्हिडिओ अजिबात मिस करू नका. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. धन्यवाद.
Like, share, and subscribe for premium education.